नमस्कार मित्रांनो, मी Atul Gaikwad. आज आहे रक्षाबंधन. आज रक्षाबंधन आहे. प्रत्येकाच्या बहिणी म्हणजे आपापल्या बहिणी, सगळ्या बहिणी आपापल्या घरी आपल्याला राखी बांधायला येणार आहेत आज. खरंच मित्रांनो, रक्षाबंधन हा सण खूप चांगला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की राखी बांधायला बहीण आपल्या घरी येते आपल्याला आणि आपल्याला राखी बांधते. मित्रांनो, आपण आता बघत असाल की सोशल मीडियावरती इतके असे व्हिडिओ बहिणीबद्दल वेगळे वेगळे केले जातात. बहीण राखी बांधायला येणार, तिला किती पैसे टाकू, कोण म्हणतं मी साडीच घेणार, कोण म्हणतं मी काय आपापल्या पद्धतीनं काय घेणार, कोण म्हणतं मी 1100 रुपये घेणार देणार, कोण म्हणतं मी काही देणार नाही, बहीण पैशासाठीच येते. हे मित्रांनो, असे व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावरती बघायला मिळतात, पाहायला मिळतात. तर एकंदरीत तर मित्रांनो विचार केला खरंच तर सत्य परिस्थिती अशी आहे का की बहीण खरंच आपल्या घरी येते, ती कुठल्या अपेक्षेने येते? तर मित्रांनो, किती जणांना असं वाटतं की खरंच बहीण आपली जी आहे ते आपल्याकडे कुठल्या तरी अपेक्षेने येते? नाही मित्रांनो, बहिणीला कुठलीच अपेक्षा आपल्याकडून नसते. बहिणीला फक्त एवढंच वाटत असतं की माझा भाऊ आहे, हा माझं रक्ताचं नातं आहे आणि हेच रक्ताचं नातं माझं कायम असंच राखलं पाहिजे, कायम टिकलं पाहिजे. एखाद्या बहिणीचा भाऊ हा खूप श्रीमंत असेल, त्याच्या उदार मनानं त्यानं बहिणीसाठी केलेलं ते काही वाईट नाही, ते चांगलंच आहे की मी खूप श्रीमंत आहे आणि मी माझ्या बहिणीसाठी काय करू शकतो. भावाचं कर्तव्य तेच आहे की बहीण जर गरीब असेल तर तिला मी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांचं अक्कलकोटचे जे आहेत त्यांचं जे ब्रीद वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, त्याप्रमाणे भावानं हे बहिणीसाठी काम करावं लागतं. रक्षाबंधनाचा उद्देश मित्रांनो खरा हाच आहे की राखी बांधते आणि माझं आयुष्यभर माझा भावा संरक्षण कर, हा त्याचा मुख्य उद्देश असतो. आणि जेव्हा ती राखी बांधते मित्रांनो, तेव्हा तिला कुठलीच अपेक्षा नसते की माझा भाऊ मला हा कायम माझ्या पाठीमागं राहिला पाहिजे. तिला कुठलीच अपेक्षा नाही मित्रांनो, 10 रुपयाची अपेक्षा नसते. लहानपणाचं वेगळं असतं. जेव्हा लहानपण असतं तेव्हा लहानपणी ती खरंच भांडणं असते, मला 10 रुपये दे, 20 रुपये दे, ही लहानपणाची भांडणं खरंच वेगळी वेगळी असतात. ती भांडून भावासाठी, कारण ती वडिलाच्या घरी असते आणि जेव्हा ती वडिलाच्या घरी असते तेव्हा भांडून भावाकडनं काही घेते. भावाकडे पैसे नसतात पण भाऊ आईवडिलाकडनं पैसे घेतो आणि तिला देतो. ही सत्य परिस्थिती आहे तुमची आणि माझी, सगळ्यांची हीच परिस्थिती असते मित्रांनो.
हे मी सगळ्यांना का सांगतोय की रक्षाबंधनाला जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत की बहिणीला बहीण घरी येणार, बहिणीला पैसे द्यावे लागणार, बहिणीला साडी करावणार, ह्या भावजाया ज्या सांगतात. मित्रांनो, लहानपण हे खूप वेगळं असतं. लहानपणातले दिवस हे वेगळे असतात. लहानपणातले दिवस आनंदाचे असतात. आणि जेव्हा माणूस लग्न होतो तेव्हा लग्न झाल्यानंतर बऱ्याच जणांच्या बहिणी ह्या घरच्या बायकामुळं भावाला राखी बांधायला सुद्धा येत नाहीत. हे सत्य परिस्थिती आहे मित्रांनो, ह्या जगातलं हे जिवंत उदाहरण आहे. तर काय होतं मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की बहिणीला सांगायचं तात्पर्य आपलं बाजूला राहिले की बहिणीला आपल्याकडनं कुठलीच अपेक्षा नसते. तिला वाटत असतं भावाच्या घरी आपण जावं, परंतु घरातली भाऊजाई जी असते ती खूप कपटी असते. काहींच्या भाऊजाई खरंच चांगल्या असतात आणि काहींच्या खरंच कपटी असतात. आणि हे सगळ्या जगाच्या समोरचा प्रश्न तोच आहे, भावांच्या समोरचा. आणि त्याच्यामुळे बहिणी घरी यायलासुद्धा नाकारतात. ही सगळ्यात महत्त्वाचा मोठा मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळेच भावांनो, खरंच मी सांगतो तुम्हाला, बहिणीला आपल्याकडनं कुठली अपेक्षा नसते. बहिणीला फक्त एवढंच वाटत असतं की माझा भाऊ आहे, हा माझा भाऊ हा आनंदानं राहिला पाहिजे, सुखी राहिला पाहिजे. त्याला कुठलीही तिला अपेक्षा आपल्याकडून नसते. तिला फक्त एवढंच वाटत असतं की माझ्या भावाचा मला कधीतरी फोन यावा, ताई तू जेवलीस का, खाल्लं का, पिल्लं का, दाजी कसे आहेत, बारकं बाळ कसं आहे, ही विचारणा केली तरी बहिणीला खूप बरं वाटतं. पण एखाद्या बहिणीला जर फोनच नाही गेला तर काय म्हणतो बघा, बायकोचा बैल झाला असेल असे सुद्धा म्हणते. ही परिस्थिती सगळ्या जगासमोर आहे आत्ता. आणि बायकोचा बैल झाला हे अशा बहिणी बऱ्याच जणी म्हणतात. तर मित्रांनो, विचार करा. आणि ज्या घरी बायका येतात त्यांनीसुद्धा खरंच विचार केला पाहिजे की बहीण जर आपल्या नवऱ्याची येत असेल घरी तर मित्रांनो, तर ताईंनो तुम्हाला सांगतो, जर येत असेल तर त्यांना आनंदाने स्वीकारा. रक्षाबंधनाचा कार्यक्रम ती भावासाठी येते, ती कुठली अपेक्षा तिला नसते. मनात कुठलंही कपट आणू नका, हे मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमधून. काय रक्षाबंधन, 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 रक्षाबंधन म्हणजे काय नसतं, म्हणजे राखीच बांधली म्हणजेच काही खरंच भाऊ आपलं खरंच मोठं रक्षण करतो असं आहे का? असं काही नाही. राखी बांधायला ही एक आपल्यात सण आहे, उत्सव आहे आणि त्याची ती एक रूढी परंपरा प्रथा पडलेली आहे. रक्षाबंधनाला बहिणीला भावानं ज्यावेळेस राखी म्हणजे बहीण ज्यावेळेस भावाला राखी बांधते त्यावेळेस भाऊ तिचा रक्षण करतो. हे आतापर्यंत आपले हे रूढी ह्या प्रथा पडलेल्या आहेत आणि हे सण आहेत आपले महाराष्ट्रीयन लोकांचे, त्याच्यामुळं हे आपण केले पाहिजेत. चला मित्रांनो, आज इथंच थांबूया ब्लॉग. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.